नमस्कार मंडळी, मी Avinash Pathak आणि आपण बघत आहात प्रतिध्वनी यूट्यूब चॅनलचा स्पष्ट आणि परखड कार्यक्रम. प्रेक्षक हो, 2024च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीला दणकून मार बसला. जी शिल्लक शिवसेना एकावेळी राज्यात 80च्या वर जागा निवडून आणत होती, तिला कसंबसं 20 जागांवर समाधान मानावं लागलं. जी काँग्रेस एका काळात महाराष्ट्रात अनिर्बंध सत्ता राबवत होती, त्या काँग्रेसला कशाबशा 16 जागा मिळाल्या. आणि महाराष्ट्राचे चाणक्य म्हणून ओळखले जाणारे जे शरद पवार आहेत, त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त 10 जागा मिळाल्या. इतका दारुण पराभव आजवर कधी झाला नव्हता, तो यावेळी झाला. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जिंकायच्या तर काहीतरी आधार पाहिजे, म्हणून बुडत्याला काडीचा आधार या न्यायाने त्यांनी बहुधा राज ठाकरेंचा आधार शोधला असावा असं चिन्ह दिसतंय. कारण गेल्याच आठवड्यात या महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाबरोबर निवडणूक आयुक्तांकडे राज ठाकरे आले होते. त्यानंतर पत्रपरिषदेतही ते बरंच काही बोलले आणि परवा परवा त्यांनी एका सभेत, म्हणजे त्यांच्याच मेळाव्यात, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मेळाव्यात सरळ सरळ वल्गना केली की निवडणूक याद्या दुरुस्त करा, अन्यथा आम्ही महाराष्ट्रात निवडणुका होऊ देणार नाही. तर राज ठाकरेंनी या वल्गना करायच्या त्या कोणाच्या जोरावर? राज ठाकरे यांनी 2005मध्ये शिवसेना सोडली. त्यानंतर 2006मध्ये त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. आज 19 वर्ष झाले त्याला.
सुरुवातीला 2009मध्ये त्यांना बऱ्यापैकी यश मिळालं होतं. विधानसभेत काहीतरी त्यांच्या 13 जागा निवडून आल्या होत्या. त्यानंतरच्या काळात त्यांनी नाशिक महानगरपालिकेची सत्तासुद्धा मिळवली होती. पण हळूहळू त्यांचा करिश्मा संपत गेला आणि आज महाराष्ट्राच्या विधानसभेत त्यांची एकही जागा निवडून आलेली नाही. इतकंच काय, तर 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचेच सुपुत्र अमित ठाकरे यांना सुद्धा पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. आता राज ठाकरेंची ही अवस्था का झाली? 2009मध्ये ज्यांच्या 13 जागा निवडून आल्या होत्या, नाशिक महापालिकेची सत्ता मिळाली होती, त्यांनी नंतरच्या प्रत्येक निवडणुकीत जी धरसोड केली, कधी भाजपसोबत जायचं, कधी शरद पवारांसोबत जाऊन भाजपच्या विरोधात लाव रे तो व्हिडिओ म्हणून सभा घ्यायच्या, कधी पुन्हा नरेंद्र मोदींच्या सभेत जाऊन त्यांचे गुणगान गायचं आणि बिनशर्त पाठिंबा द्यायचा, ज्याचा की उपरोधानी उल्लेख उद्धवपंत ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा असा केला होता. तसा पाठिंबा देऊनही त्यांना काय मिळालं? काहीच मिळालं नाही. आता पुन्हा ते महाविकास आघाडीबरोबर चाललेले दिसत आहे. दिसत आहे तसं म्हणण्याचं कारण लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं नसते असंच आहे. राज ठाकरेंनी काहीतरी मला वाटतं मार्च एप्रिलमध्ये एका खाजगी वृत्तवाहिनीला यूट्यूब चॅनलला मुलाखत देताना म्हटलं होतं की आमचे राग लोभ आम्ही बाजूला ठेवू, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही भाऊ एकत्र येऊ शकतो. तेव्हापासून उद्धव ठाकरे गट आणि राज ठाकरेंची मनसे हे एकत्र येण्याच्या हवेत गोष्टी सुरू आहेत. अजूनपर्यंत प्रत्यक्षात काहीही झालेलं नाही. नाही म्हणायला वेगवेगळ्या कौटुंबिक कार्यक्रमात म्हणा किंवा राजकीय कार्यक्रमात म्हणा, दोघं भाऊ एकत्र आलेले 6-7 वेळा महाराष्ट्राने बघितले आहे. पण असे राजकीय विरोधकही बरेचदा एकत्र येतात, त्यात काही खरं नसतं. आणि उद्धव ठाकरेंचे his masters voice Sanjay Raut वारंवार म्हणत आहेत की महाराष्ट्राची इच्छा या दोन भावांनी एकत्र यावं, त्यामुळे हे दोन भाऊ एकत्र येणार, 100% येणार, आता ठाकरे ब्रँड एस्टॅब्लिश होणार वगैरे वगैरे सगळं ते म्हणतात. पण राज ठाकरे किंवा त्यांचे शिलेदार बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे यांच्यापैकी कोणीही असं म्हटलेलं नाही. त्यामुळे ते खरोखरीच येतील का? तर आज माझ्या तरी मनात शंका आहे. तुमच्या मनात काय आहे ते तुम्ही ठरवा. तर हे राज ठाकरे त्यांनी या सगळ्या प्रक्रियेत गेल्या आठवड्यात हे महाविकास आघाडीचे नेते निवडणूक आयुक्तांना भेटायला गेले. निवडणूक आयुक्तांना त्यांनी सांगितलं की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, तो घोळ दुरुस्त करा. त्यानंतर घेतलेल्या पत्रपरिषदेत राज ठाकरेंनी गर्जना केली की आधी तुम्ही 3 वर्ष 4 वर्ष निवडणुका घेतल्या नाहीत ना, मग अजून 6 महिने पुढे ढकला, पहिले निवडणूक याद्या दुरुस्त करा आणि मगच निवडणुका घ्या. त्यापुढे जाऊन त्यांनी त्यांच्या मेळाव्यात चक्क घोषणा केली की याद्या जोवर दुरुस्त करत नाही तोवर आम्ही निवडणुका होऊच देणार नाही. आता मुळात ज्या महाविकास आघाडीसाठी राज ठाकरे या गर्जना करता आहेत तीच महाविकास आघाडी 2022 पासून राज्य सरकारवर निवडणुका तुम्ही पुढे ढकलता आहात, कारण तुम्हाला पराभवाची भीती आहे, हिंमत असेल तर निवडणुका घ्या असं वारंवार आव्हान देत त्यांच्यावर आरोप करत होते. त्यामुळे आता न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य शासनाने निवडणुका ठरवल्या. तर आता तुम्हीच म्हणता, म्हणजे हे दुटप्पी वागणं कितपत बरोबर आहे राज ठाकरे? पण ते हे करता आहे आणि त्यांच्या या धरसोडीच्या वृत्तीमुळे महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाचा त्यांच्यावर कितपत विश्वास राहिला असेल याबाबत माझ्या तरी मनात शंका आहे. आज उद्धव ठाकरेंची विश्वासार्हता ही संपल्यागत जमा आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांना जो दणकून मार बसला तो मार लक्षात घेत आपण कुठे चुकलो हे न बघता ते वारंवार फक्त निवडणूक आयोगावर आणि सत्ताधारी पक्षावरच निवडणुकीत हेराफेरी केल्याचा आरोप करतात.
ठीक आहे, त्यांनी केली असेल, 10-20% गडबडी झालीही असते, पण उरलेलं तुम्ही जे चुकलात त्याचं कुठे आत्मपरीक्षण करायचं ना नाही. त्यामुळे त्यांचीही ताकद काही फारशी नाही. आणि आता राज ठाकरे त्यांची ताकद विधानसभेच्या दृष्टीने बघितलं तर शून्य आहे. अशा वेळी या दोन शक्ती एकत्र येऊन मुंबईत असा काय मोठा चमत्कार घडवणार आहे? पण तरीही त्यांचा जोर चालू आहे. ठाकरे ब्रँडच यावेळी मुंबई गाजवणार आणि आम्हीच सत्तेत येणार, ठाकरे ब्रँडचाच महापौर मुंबईत बसणार, अशा वल्गना ते करत आहे. आणि कशी काय तर आता महाविकास आघाडी सुद्धा त्यांच्यासोबत फरफटत जाते की काय असं चित्र दिसायला लागलं आहे. पण काँग्रेस बघता ते किमान बिहारच्या निवडणुका होईपर्यंत तरी राज ठाकरेंसोबत जाण्याची रिस्क घेणार नाही, कारण राज ठाकरेंसोबत आज त्यांनी युती जाहीर केली तर बिहारच्या निवडणुकीत त्यांना जबरदस्त फटका बसणार आहे. इतकंच काय, पण आज ते राज ठाकरेंसोबत गेले तर वर्षभरात उत्तर प्रदेशच्या ज्या निवडणुका होणार आहेत तिथेही काँग्रेसला पुन्हा फटका बसणार आहे. त्यामुळे काँग्रेस जरी आज त्यांनी राज ठाकरेंना एक तोंडी लावणं म्हणून सोबत घेतलं असलं तरी ते त्यांच्याशी युती करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढवतील असं नाही. ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढवतील असं नाही. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे कदाचित एकत्र आले तर एकत्र येतील, पण त्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काहीही परिणाम होणार नाही असं आज माझं मत आहे. आणि एकूणच हे महाविकास आघाडीचं जे कडबोळं राज ठाकरेंचा मसाला टाकून ते करता आहेत ते कडबोळं सुद्धा रुचकर होणार की पाणचट याचं उत्तर लवकरच महाराष्ट्राच्या जनतेला मिळणार आहे. सध्या तरी ते काही खरं नाही असंच म्हणावं लागेल. प्रेक्षक हो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते अवश्य कळवा. आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, इतरांनाही शेअर करा. आपण प्रतिध्वनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेलच.
नसल्यास अवश्य करा आणि इतरांनाही ते सबस्क्राईब करायला सांगा. नमस्कार.